मित्रांनो, हे आहे ठाणा स्टेशन. याच्या ईस्टलाच उतरून आपण जे वाशीचं प्लॅटफॉर्म, वाशी बेलापूर पनवेलचं प्लॅटफॉर्म नंबर दहाच्या बाहेर श्री गजानन वडापाव आहे. वडापावच्या लाईनमध्येच तुम्ही पुढे आलात की आनंद टॉकीज आहे, जे जुनं टॉकीज आहे, खूप प्रसिद्ध टॉकीज आहे, आता छान झालं आहे. तर टॉकीजच्याच लाईनमध्ये पुढे पुढे चालत आलात तर तुम्हाला गावदेवी मंदिर लागेल. गावदेवी मंदिराच्या बरोबर गेटच्या समोर, गावदेवी मंदिर आणि हनुमान मंदिराच्या बरोबर गेटच्या समोरच आपल्याला मित्रांनो हे सुद्धा एक फटाक्यांचं फेमस दुकान आहे, आहुजा आणि फटाके आहुजा मराठापुढे. म्हणजे ठाण्यामध्ये होलसेलचे खूप दुकान आहेत आणि ही पूर्ण फटाक्यांची पूर्ण गली लागते ते शेवटपर्यंत खाली. आता एवढे इथे गर्दी आहे ना, पाहू शकता फटाक्यांसाठी. तर आपण अशाच एका दुकानात फटाके घेणार आहोत आणि इथं आहेत पूर्ण लाईन होलसेलच्या दुकानांचीच लागते. तर बघूया शेवटपर्यंत पुढे जाऊया आपण.
पंचवीसशे. हां,
कुठे गेलं तर सेम आहे, होलसेलचं दुकान आहे तिकडे पूर्ण.
इंस्टाग्रामला बघ
कशाला मित्रांनो, मी हे फटाक्यांचं होलसेल मार्केट ठाण्यामधलं मी आलोय, मी फटाक्याच्या दुकानात जातोय, बघूया कितपर्यंत फटाके भेटतात. पण होलसेलर आहे पूर्ण, खूप गर्दी असते इथं, पाहिलं तुम्ही आता पाहिजे. गाड्या हां हां हे वाटलं तुझ्या तुझे कितना
छोटा वाला मध्ये बोला अस्सी रुपये. कौन सा बोला? ये बोला है बम का.
हे तीन सौ काय ना, तीन सौ दूसरा क्या
हाँ, बीड़ी बम, बीड़ी बम, बीड़ी बम, बीड़ी बीड़ी बम.
चलेगा ना थोड़ा हाँ
पाऊस देना.
Magic colour.
चल, ये कितने का है?
ये आएगा डेढ़ सौ रुपये का, ये आएगा सौ रुपये का.
डेढ़ सौ वाला दे दो.
तर सांगितलं का तुला पाऊस यायला?
हम्म और चटनी भी देना, चटनी देना.
बोलते बोलते दीड सौ आणि सौ रुपये. मित्रांनो, इथं खूप चिकार आणि माल पाहिजे तसा भेटतो तुम्हाला, तुम्ही घेऊ शकता इथे येऊन.
आ जाइए मैडम, इधर आ जाइए.
कौन सा है? दो दो सौ दो सौ रुपये का. ये कितने का? और लौंगी बम कितना है? लव छोटा वाला लौंगी फुल बाजा देना.
आणि हे लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे. आता आमच्या कशी घरी लहान मुलं आहेत, आम्ही ते कमी म्हटलं तिकडे प्रत्येकजण इथून माल बघा तुम्ही, दहा दहा आठ आठाचं बिल असतं आणि इथून मग इथे पॅक होतं, प्रत्येकजण आपापल्या गाडीमध्ये घरी घेऊन जात असतो.
हॅलो, ते साडेतीनशे रुपये बापटी बम पॅकेट एक बॉक्स
अशा प्रकारे होलसेल इकडे मार्केट आहे.
चार सौ रुपये.
चारशे रुपये रे पण ही पॅकेट ताजमहल.
लहान मुलांना लावायला बरं ते,
हाँ, छोटा पॅकेट नाही.
कारण चिकार गर्दी इकडे यांची पाहू शकता तुम्ही.
नक्की या.
ये कार्टून है, छोटे फटाकड़ी है, सौ रुपये का पैकेट है, सौ रुपये।
कितने का सर? घेऊन टाका हे. लहान मुलांसाठी एवढे शॉपिंग झाले.
ये क्या है? ये क्या है?
बघ काय मी घेतलं आहे साईज.
ये क्या है?
ये क्रैकलिंग फैंसी है, ये मल्टी कलर में सिंगल पीस है इसमें।
सिंगल पीस है। ये कितने का है?
डेढ़ सौ रुपये, वन फिफ्टी।
बस हो गया, इसको बनाओ उन भी।
चलिए बिल बनाइए तो सर।
बोल ना.
मित्रांनो, इथपर्यंत. आणि इकडे सुद्धा फटाक्याचा माल या साईडला तुम्हाला भेटू शकतो.
इथं दोन घेतले काय रे?
इकडे पण एक शेवटला दुकान दिसतो, दाखवू शकतो तुम्हाला.
छोटा छोटा आहे.
या ठिकाणी ॲक्च्युली न्यूजवाले पण येतात. आपला लक्ष्मण यांचं हे आहे इथे, तुम्ही नक्की विजिट द्या या ठिकाणी. नंतर इथं माल सप्लाय करू आम्ही. आता आमचा घेऊन झालं आहे, आता आम्ही निघतो आम्ही इकडून.
पाऊस दोन घेतले आणि
मित्रांनो, थोडा थोडा आता आमचे लहान मुलं आहेत, त्याप्रमाणे आम्ही थोडा थोडा माल घेतला इथून. आणि हे मागे दुकान दिसतं, इथं खूप गर्दी आहे. आणि दुकानाचं नाव तुम्हाला सांगतो. आणि हे सगळं होलसेलचं मार्केट आहे या ठिकाणी, पाठी चारी बाजूने. नक्की विजिट आहे इथे. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हो नाही, असं ज्ञानसाधना कॉलेजच्या प्रवेशद्वार पोहोचलो आता आम्ही. ट्रॅफिक झाले खूप. मित्रांनो, फटाके म्हणजे आता एवढेच नाही, आता अजून आमचा अजून इथं लॉट येणार आहे. आणि इथे होलसेलचं खूप मोठं मार्केट आहे. व्हिडिओ छोटी होती कारण की जास्त काढायला जमलं नाही, तिथे गर्दी तेवढीच होती.